नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक पोल्ट्री फार्म आणि आपला फार्म मित्रांनो हा अहिल्यानगर दौंड महामार्ग क्रमांक एकशे साठवर मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. तर आपल्याकडे आत्ता सध्या कावेरीचा एक दोनशे ते अडीचशे पक्षी शिल्लक आहे मित्रांनो. पाहू शकता आज त्रेपन्नावा दिवस आहे आणि सहाशे साडेसहाशे सातशे ग्रॅमच्या आसपास यांची वजन आहेत मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी मित्रांनो अंड्यासाठी. तर आपण सहाशे पक्षी टाकला होता, त्यापैकी एक चारशे पक्षी विकला आहे आपण आणि ही संपूर्ण मादी आहे मित्रांनो. जर कोणाला अंड्यासाठी जर मादी पाहिजे असेल तर एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे मित्रांनो. आपल्याला जर कोणाला पाहिजे असेल तर सर्व संपर्क करा आणि एकदम फ्रेश माल आहे, पाहू शकता. याचे यांचे सर्व लसीकरणाचे डोस झालेत मित्रांनो. तर आज यांचं तीन दिवसाचं जवळजवळ तीन डोस झाले त्यांचे आणि एकदा अँटीबायोटिक केलं आहे आपण, त्यांना इंजेक्शन दिलं आहे. तर पहा, ज्यांना कोणाला आवड आहे कुक्कुटपालनाची अशांनी संपर्क करा मित्रांनो. पक्षी एकदम फ्रेश आहे, कुठेही भुंडा वगैरे किंवा पंख गेलेला नसतो आपल्याकडे पक्षी. नेहमी आपल्याकडे एक दहा वर्ष झाले बॅच एकदम टकाटक असतात मित्रांनो आणि पूर्ण लसीकरण करूनच आपण विकतोय. तर कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आपण पक्षी प्रतिनगाप्रमाणे विक्री करतो आणि ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो. आता राहिला आहे दोनशे सव्वा दोनशे पक्षी शिल्लक राहिला आहे कावेरीचा. तर याच्यात एक दहा दहा पाच नर असेल, बाकी संपूर्ण मादी आहे मित्रांनो. कारण आपण मादीच टाकली होती सहाशे, त्याच्यापैकी एक पन्नास एक नर आला होता. तर आता दोनशे सव्वा दोनशेच्या आसपास मादी शिल्लक राहिली आणि आज त्रेपन्नावा दिवस आहे ना. आता वजन यांचं सहाशे ते साडेसातशे ग्रॅमच्या आसपास आहे. तर पहा, जर कोणाला आवड असेल, सवड असेल, छंद असेल तर जरूर संपर्क करा. येताना कॅरेट घेऊन या मित्रांनो. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड रोड मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर पहा, कोणाला पाहिजे असेल संपर्क करा. धन्यवाद.